अजित पवार यांनी टाकला डाव आणि शरद पवार यांना माढा लोकसभेला शोधावा लागतोय नवा उमेदवार. माढा लोकसभा मतदारसंघात सर्वच राजकीय गणिते बिघडलेली असून अजित पवार यांनी घेतलेल्या राजकीय भूमिकेमुळे नवी राजकीय समीकरणे उदयास आल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला नवा उमेदवार शोधण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे अजित पवार यांनी राष्ट्रवादीवरच राजकीय डाव टाकल्यामुळे शरद पवार यांना माढा लोकसभा मतदारसंघासाठी नवा उमेदवार शोधण्याची वेळ आलेली आहे. नमस्कार, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. असा आहे माढा लोकसभेचा संपूर्ण इतिहास. माढा लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला नवा उमेदवार शोधण्याची वेळ आलेली आहे. दोन हजार नऊला स्वतः शरद पवार माढ्याचे पहिले खासदार बनले. त्यानंतर त्यांनी माघार घेतल्यामुळे तेव्हाचे राष्ट्रवादीचे नेते विजयसिंह मोहिते पाटील यांनी दोन हजार चौदाला निवडणूक लढवली आणि मोदी लाटेत ते विजयी होऊन खासदार बनले. मात्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी मोहिते पाटील यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला आणि लगेच त्यांना उमेदवारी मिळाली नाही. दोन हजार एकोणीसला काँग्रेस सोडून भाजपमध्ये आलेल्या फलटणच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली आणि मोहिते पाटील यांना निंबाळकर यांना निवडून आणण्याची जबाबदारी दिली. त्यानुसार त्यांनी माळशिरस तालुक्यातून एक लाखांपेक्षा जास्त मताधिक्य मिळवून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना खासदार बनवले. त्याचे बक्षीस म्हणून रणजितसिंह मोहिते पाटील यांना विधान परिषदेवर आमदार बनवले. मात्र गेल्या पाच वर्षात विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व मोहिते पाटील यांच्या अंतर्गत कलह निर्माण झालेला आहे. त्यातून धैर्यशील मोहिते पाटील यांनीच आता भाजपकडे थेट माढा लोकसभेसाठी उमेदवारी मागितलेली आहे. त्यामुळे माढ्यात भाजपमध्ये उमेदवारीचा तिढा निर्माण झालेला असला तरी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची अवस्था ही अत्यंत वाईट झालेली आहे. कारण दोन वेळा माढा जिंकला, एक वेळा हारला, पण चौथ्या वेळेस नवा उमेदवार शोधण्याची वेळ शरद पवार यांच्या राष्ट्रवादीवर आलेली आहे. अजित पवार यांनी शरद पवार यांची साथ सोडली आणि केंद्रीय निवडणूक आयोगाच्या माध्यमातून थेट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ताब्यात घेतला. अशा वेळी अनेक नेत्यांनी शरद पवार यांची साथ सोडली आणि अजित पवार यांचे नेतृत्व मान्य केले. सांगायचा विषय म्हणजे दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवलेले पण पराभूत झाल्यानंतर करमाळ्यातून आमदार बनलेले संजय मामा शिंदे यांनी अजित पवार यांना पाठिंबा दिलेला आहे. शरद पवार यांची साथ सोडलेली आहे. त्यामुळे त्यांचा उमेदवारीचा पत्ता कट झालेला आहे. त्याचा परिणाम शरद पवार यांना नवा उमेदवार शोधावा लागणार आहे. सध्या अभयसिंह जगताप या नव्या नेत्याचे नाव शरद पवार यांच्या गटातून समोर आलेले आहे. तसेच राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांनी देखील माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे ऐनवेळी राष्ट्रवादीची उमेदवारी महादेव जानकर यांना देखील मिळू शकते, असा अंदाज सध्या राजकीय जाणकारातून वर्तवण्यात येत आहे. तसेच भाजपची उमेदवारी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा मिळणार की धैर्यशील मोहिते पाटील यांना मिळते, यावर देखील शरद पवार लक्ष ठेवून आहेत. त्यामुळे ऐनवेळी उमेदवारी न मिळालेल्या नाराज नेत्याला देखील राष्ट्रवादी घेऊन माढ्यातून उमेदवारी देण्याचा प्रयत्न शरद पवार यांच्याकडून केला जाऊ शकतो. त्यामुळे सध्या तरी माढा लोकसभेला कोण होणार खासदार याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा.
त्याचबरोबर माढा लोकसभेच्या बातम्या व स्पेशल रिपोर्ट पाहण्यासाठी आमच्या धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.